हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुंदर जावो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मस्त अशी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सगळं घर साफसफाई म्हणजे नाही का साफसफाई केली आहे घराची आणि त्याच्यानंतर आहे ना मस्त अंगणात झाडू वगैरे मारला आणि पाणी पण शिंपडलं, कारण सकाळी सकाळी ना सडा वगैरे दिला ना जरासं बरं वाटत असतं. पाणी जरी शिंपडलं ना फक्त तरी पण चांगलं प्रसन्न वाटत असतं. आणि त्यामुळं मी रोज आहे ना एक बकेटभर तरी पाणी, छोटीशी बकेट तेवढंच पाणी जरी शिंपडलं ना दारामध्ये तरी चांगलं असतं ते आणि शिंपडायलाच पाहिजे रोज. तर तेच सगळं आवरल्यानंतर मग इथं चहा वगैरे घ्यायला आलेली आहे मी घरामध्ये. आणि त्या अगोदर आहे ना मी देवपूजा करून घेत असते. देवपूजा म्हणजे दिवा वगैरे लावून घेतला देवाला आणि एकदम निवांत देवपूजा म्हणजे सगळे देव वगैरे स्वच्छ करायचे असतात ना मला. मग त्या दिवशी मी एक वार ठरवत असते, गुरुवार किंवा शुक्रवार. मग त्या दिवशी ना सगळं देव वगैरे धुवून मस्त अशी स्वच्छ करून दिवा वगैरे उजळून सगळ्या वाती व्यवस्थित नवीन टाकून मस्त असं एक दिवस मी पूर्ण देवपूजा चांगली करत असते निवांत. आणि रोज घाई गडबडीच्या म्हणजे ह्या शेड्यूलमध्ये आपल्या रोजच्या धावपळीच्या याच्यामध्ये मग मी फक्त दिवा, अगरबत्ती, धूप काय असेल ते लावत असते आणि अशीच माझी देवपूजा असते. आणि तुळशीला पाणी वगैरे घालायचं, सूर्य नमस्कार करायचा, हेच सकाळी सकाळची माझी तयारी असते रोज. आणि त्यानंतर आहे ना आता चहा वगैरे घेतला आणि मस्त असं चपात्या करायला घेतल्या आता इथं आणि चपात्या करून घेते. आणि चपात्या केल्यानंतर आहे ना मग बाकीची कामं आपले चालूच असतात. भाजी बनवायची आणि सगळ्यात अगोदर महत्त्वाचं काम अवनीचा टिफिन वगैरे देत असते मी. आणि अवनीचा टिफिन दिला ना मग त्याच्यानंतर हळूहळू मी बाकीची कामं करते, स्वयंपाक करते आणि बाकी कपडे भांडी काय असतील ते मग तर ते दिवसभर चालू असतं माझं. तर हे बघा आता ह्या झाडाची ना कटिंग केली होती सदाफुलीची आणि त्याच्यानंतर बरेच दिवस आमच्या घरामध्ये म्हणजे नाही का फुलंच नव्हते, जास्वंदीचे होते देवाचा, पण ते त्या साईडला बाहेर जास्त असल्यामुळे तिकडे काही कोणी जात पण नाही, थोडीशी अडचणीच्या याच्यामध्ये. तर हे बघा आता वासरू आमचं, हे रोज ह्या वासराकडं मी ना थोडीशी चक्कर मारत असते. आणि शेळ्या मस्त असे खात आहेत, कुत्रं पण झोपलं आहे आणि निवांत असं छान वातावरण झालेलं आहे. सकाळचे 10 काहीतरी वाजले होते तेव्हाचं शूट आहे हे. तर आता चपात्या तर झाल्यात माझ्या.
आणि चपात्या आणि स्वयंपाक करता करता आहे ना थोडीफार इकडे तिकडे मग जनावरांकडे चक्कर मारून येत असते मी आणि थोडं फ्रेश वाटतं बाहेर जाऊन यायला. मग कढीपत्ता किंवा कोथिंबीर या अशा सगळ्या गोष्टी असतात बाहेर, मग ते मला आणावं लागतात शेतातून. कधी कधी फ्रेश आणत असते मी, एकदाच आणून ठेवत नाही कारण ते लगेचच सुकून जातं आणि त्यामुळे ना मग फ्रेश फ्रेश जवळ असल्यामुळे घेऊन येते. आता मला कढी बनवायची इथं, त्यासाठी ना मिरच्या कट करून घेते. हिरवी मिरची पण संपली होती, तर त्यामुळे मी लालच मिरच्या आता इथं वापरल्यात कढीसाठी. तर आता त्या छान अशा कट करून घेणार आहे. कैचीचाच वापर करते मी शक्यतो, कारण शिवला आंघोळ वगैरे घालावं लागते मला स्वयंपाकानंतर, त्यामुळे शक्यतो मी हे तिखट याच्यामध्ये जास्त हात घालत नाही. तर हे बघा आता दही पण इथं मस्त लावलं होतं दही आणि छान तयार झालं आहे, कारण दही मी थोडंफार तर ठेवते. आणि हे बघा फ्रेश असा कढीपत्ता घेऊन आली आहे आणि धुवून घेते स्वच्छ असं. त्याच्यावर कसं धूळ वगैरे बसलेली असते आणि रात्रभर काही ना काही किडे मकोडे फिरत असतात झाडावरसुद्धा. त्यामुळे ना कुठली पण वस्तू बाहेरून आणू, शेतातून आणू किंवा बाजारातून, ते ती स्वच्छ धुवून घ्यायची असते. तर हे बघा स्वच्छ धुवून घेतली आणि आता इथं आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर पण घेऊन आली आता शेतातून. ते काय होतं एकदम फ्रेश फ्रेश जर टाकली ना तर खूप छान वाटते बरं का, आणि सुगंध पण असतो त्याला आणि गावरान कोथिंबीर असल्यामुळे छान लागते ती खायलासुद्धा. आता कोथिंबीर आणली आहे तर मस्त टवटवीत कोथिंबीर झाली बरं का, त्याच्यावर काही रोग वगैरे असं काही पडलेलं नाही आहे, तर मस्त कोथिंबीर आहे. तर इथं दही आणि थोडंसं बेसन ॲड केलं आहे मी त्याच्यामध्ये आणि छान असं बॅटर बनवून ठेवलं आहे. म्हणजे कसं फोडणी द्यायला पटकन फोडणी आपली जळत नाही, पटकन आपण टाकू. त्यामुळे ना फोडणीच्या आधी ही पूर्वतयारी आपल्याला सगळी करून घ्यायची असते. तर आता फोडणीला लसूण आणि कढीपत्ता, मिरची आणि थोडेफार जिरं असं सगळं काही टाकून घेतलं आहे, फोडणी बनवून घेतली आहे. आणि आता छान अशी परतून त्याच्यामध्ये मीठ पण टाकलं आणि नंतर आहे ना हे बॅटर आपण जे दही आणि बेसनाचं मिश्रण बनवलं होतं ते टाकून द्यायचं आणि जेवढं आपल्याला थिकनेस पाहिजे आणि जेवढी पातळ पाहिजे तेवढी आपण इथं कढी करून घ्यायची आहे. हाय हॅलो, आत्ताच आता किती वाजले, आत्ता 12:30 वाजलेत. तर घरातले कामं आवरलेत. आता मला आहे ना ब्लाऊज शिवायचं आहे. तर हे बघा ह्या साडीतलं ब्लाऊज शिवायचं आहे आत्ता. तर ना आता कटिंग पण करून घ्यायची आहे, आजच शिवून द्यायचं आहे आता कस्टमरला. तर मस्त साडी आहे. ए शांत बस रे. म्हणजे डिझायनर वर्कची साडी आहे, जरासं थोडंसं वर्क आहे पण सुंदर आहे लुक सुंदर साडीचा. तर आता मी ब्लाऊज शिवून ही काही साडी आहे बघा.
असं काहीच थोडंसं छान साडी आहे, मस्त असं ब्लाऊज शिवून आले. तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. दाखवणारच आता मी कसं ब्लाऊज शिवते, काय डिझाईन थोडीशी आहे त्याला, बघू आता लेस वगैरे लावून शिवणार आहे. हे बघा, आता कट करून घेतलं आहे ब्लाऊज आणि म्हणजे पीस कट करून घेतला आहे आणि ही लेस आता वापरणार आहे मी त्याला. डिझाईन थोडीशी म्हणजे पूर्ण वर्क आहे माजून मागच्या साईडनी, पाठीच्या साईडला भरपूर असं, त्यामुळे वेगळी काही डिझाईन करण्याची गरज नाही आहे. फक्त आपला राऊंड शेप देऊन त्याला लेस लावून घ्यायची. असंच काही तर थोडंसं शिवणार आहे आता मी ब्लाऊज. फक्त बाहीलाच थोडीशी डिझाईन करणार आहे, म्हणजे वेगळी बाही जरासं कटिंग वेगळी केली थोडीशी, तुम्हाला दाखवतेच पुढे. तर आता आहे ना इथं मस्त आता दोरा वगैरे लावून घेते, मशीनवर बसले मी. सगळे कामं जरा आवरून मग बसलं ना निवांत असं तर शिवत असते, कारण बाकीचे घरातले कामं पण करून आहे ना खूप कंटाळा येतो कधी कधी. पण ह्या अशा ज्या गोष्टी असतात आपल्याला, ज्यातून आपल्याला थोडंफार इन्कम भेटतं, ज्यातून पैसे भेटतात, त्याच्यामुळे ना करणं गरजेचंच असतं आणि करायलाच पाहिजे. कुठल्या पण आपल्या अंगात जी कला असते ती वाया जाऊ द्यायची नाही. घरातली कामं काय आयुष्यभर आहेतच बायकांना, ते काही चुकत नाही. धुणी भांडे आणि स्वयंपाक हे तर करणं गरजेचंच असतं. आणि त्याचसोबत आपलं जे आपल्यामध्ये कला आहे, ज्या काही गोष्टी आपल्यामध्ये आहेत आणि इच्छा महत्त्वाची म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी करण्याची इच्छा आहे, कोणतं बी काम असू द्या, ते काम करण्याची सगळ्यात अगोदर इच्छा पाहिजे, तरच पॉसिबल होतं बरं का सगळं करणं. जर इच्छाच नसेल आणि फक्त करायचं आहे करायचं आहे असं मनातून जर ठरवलंच नाही तर कसं होणार ना. त्यामुळे ना काहीही करायचं असेल ना तरी मनातून इच्छा पाहिजे आणि जर इच्छा असेल तरच करायचं, नाही तर त्या गोष्टीच्या नादी लागायचं नाही, कारण बळजबरीने कुठलंच काम होत नसतं, हे मला पण माहिती आहे. जे आपल्या मनात आहे, ज्या गोष्टीची आवड आहे आपल्याला, तेच करायचं कधी पण. असं लादल्या गेलं ना अंगावर काही गोष्टी बळजबरीने जर कोणी करायला सांगितलं तर ते शक्य होत नाही बरं का. किती जरी आपण प्रयत्न केला ना तर ते अजिबात पॉसिबल होत नाही, कारण ते आपली इच्छाशक्तीच नसते. तर सगळ्यात महत्त्वाची आपली इच्छाशक्ती आहे. तर बरोबर आवड जर असली ना, आवड असेल तर सवड मिळते असं म्हणतात ना, ते बरोबर आहे. जर ना आपल्याला जर ह्या गोष्टीत जर इंटरेस्ट असेल तर मग आपण ते करू शकतो आनंदाने. आणि आता आमचा शिवला झोपू घातलं होतं मी आणि म्हटलं चला शिवून घ्यावं, पण उठून बसला शिव, काय हरकत नाही, त्याला जरासं घेतलं आणि नंतर ब्लाऊज शिवलं मी. तर हे बघा अशी काहीशी डिझाईन केलेली आहे मी तर ही बाहीला, आणि खूप छान दिसत होती बरं का बाही, तर मला तर खूप आवडली.
कारण मी कस्टमरची शिवली पहिल्यांदाच आणि माझी तर कधी मी बाहीची डिझाईन अशी केलेली नाही आहे. पफमध्येच आहे पण थोडंसं वेगळं आहे, चुन्याची म्हणू शकतो, चुन्याचा पफ. तर मस्त वाटत होते. तर मग मी यूट्यूबलाच बघितलं होतं हा व्हिडिओ, म्हणजे त्या कस्टमरला पाहिजे होता, तिने मला फोटो आणून दिला, अशी शिवा म्हटले, म्हणजे 2-3 फोटो दिले होते मला, पण मला त्यातली हीच आवडली बाही. म्हटलं चला बघूयात कशी वाटते काय, आणि शिवायला पण सोपी येते एकदम. तर मग तीच मी इथं रेडी केलेली आहे. तर तस फिटिंग करायचं काम चालू आहे ब्लाऊजचं. आणि ब्लाऊजची फिटिंग आहे ना, बऱ्याच जणांना वरलॉक म्हणतो ना आपण, ते करता येत नाही. तर वरलॉक करायची काही गरज नसते साध्या मशीनला. तर हे बघा, हे अशी जी असं घ्यायचं ब्लाऊज एकदम सगळं व्यवस्थित असं सरळ करून आणि ही बाहेरून टिप मारून मग परत आतल्या साईडला फोल्ड करून आतल्या साईडने फिटिंग करून घ्यायची, म्हणजे वरलॉक करण्याची पण गरज पडत नाही आणि छान अशी फिटिंग तयार होते. तर हे बघा रेडी झाले ब्लाऊज. त्याला लेस वगैरे लावून घेतली, नॉड पण लावली, नॉडला खाली कपड्यातूनच आपण लटकन बनवलेलं आहे समोसा. तर मस्त असं झालं आहे रेडी माझं ब्लाऊज. आणि हे बघू शकता अशी बाही आहे. तर तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि कशी वाटते बाही काय, आणि शिवायला सोपे आहे, नक्की एकदा ट्राय करा. पण त्याची कटिंग मी तुम्हाला दाखवली नाही, तर बघू एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करेल नक्कीच. तर आता ब्लाऊज वगैरे शिवला आणि झाडू मारून घेतला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज शिवल्यानंतर आहे ना झाडू मारायचा असतो मला, कारण खाली आहे ना खूप कचरा पडून जातो, सगळे कट केलेले थोडेफार कपडे वगैरे पडत असतात मशीनच्या खाली आणि त्यामुळे ना खूप विचित्र दिसतं सगळंच, पसारा होऊन जातो. तर मी ते आवरून हे बघा आता खाली पण अंगण थोडंसं सडा मारून घेतला आहे. संध्याकाळच्या टायमाला पण मी पाणी मारत असते थोडंसं, तर खूप छान दिसतं आणि फ्रेश वाटतं. आणि हे बघा आता मारून घेतलं इथं पाणी आणि त्याच्यानंतर आहे ना मी झाडू मारत असते त्याच्यावरती, मग एकदम असं मऊ मऊ होऊन जातं, कारण इथं मुरूम टाकला आहे आणि त्याच्यावर आहे ना मला आता छोटी छोटीशी माती, बारीक माती टाकायची आहे. ती जी कचखडी असते खडीसारखी, ती माती टाकणाऱ्या बोरवेलच्या तिथं आहे, तिथून काढून मग मी ते तुम्हाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेलच मी कसं काय अंगण बनवलं आहे माझं. तर इथं मी ना एकदम मुरूम टाकून टाकून एकदम सपाट करून घेतलं आहे, कारण खालीवर जागा होती खूप आणि शिव पण आमचा ठेच लागून पडायचा सारखं, तर त्यामुळे ना मी हे मनावर घेतलं, सगळा मुरूम टाकला आहे मी. एक दोन दिवस मी सारखं टाकत होती, त्यामुळं एकदम चांगलं झालं आहे आता सरळ आणि भारी झाले अंगण. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेलच कशी काय माती टाकून मी प्लेन बनवलं आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनल.
आपल्या आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.